मुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यावरती बेताल वक्तव्य करणाऱ्या असा कुणाल जो कामत आहे, त्यांनी जे वक्तव्य केलं, जे गाणं बनवलं आणि त्यांनी ज्याच्याकडून ऐकून जे गाणं बनवलं, हे त्या कुत्र्याला पहिले कळायला पाहिजे होतं की आपण कोणत्या नेत्यावर आपण टीका करतो आहे. खरं म्हटलं तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांचे, युवा सैनिकांचे मन दुखलेले आहे की अशा प्रकारे जर हे गाणे बनवून जर आम्हाला आम्हाला खाली पाडायचं काम करत असेल तर यांनी हे करावं नाही असं मी त्यांना विनंती करतो. आणि खरं म्हटलं तर आज एकनाथजी शिंदेसाहेब हे मनामनात आज गरीब, वंचित, दलित अशा लोकांमध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या मनामनात आहात. तुम्ही असे गाणे काढून तुम्ही सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं मन तुम्ही म्हणजे त्यांची प्रतिमा विलीन करण्याचं काम करताय, तर हे होऊ देणार नाही. आणि खरं तर मी यांना इशारा देतो, कुणालला तो जो आहे पाडवा त्याला समजून सांगा, ज्याने बी त्या पाळीव कुत्र्याला कुत्रं पाळलं असेल त्याला बी सांगून ठेवतो, तुमचा नाशिक शहरात, नाशिक जिल्ह्यात फिरू देणार नाही. जर त्यांनी जर याच्यानंतर वापस बैताल वक्तव्य जर केलं आणि त्यांनी जर या महाराष्ट्रात जर फिरून दाखवलं तर त्याला युवा सेना, शिवसेना स्टाईलनी त्याला धडा शिकवल्या जाईल. आणि सन्माननीय पाटील साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी सन्माननीय आमचे योगेशजी मस्के साहेब व सर्व पदाधिकारी लक्की ढोकणे असतील, मयूर तेजाळे असतील, त्याच्यानंतर वैद्यकिनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी मी सन्माननीय सी पी साहेबांना मी विनंती करतो, नाशिक शहराच्या सी पी साहेबांना, जिल्हा जिल्ह्याचे जे आपले कडक शासन व्हावं व त्याच्यावर कडक शा हे व्हावी, शासन होऊन त्याच्यावर कंप्लेंट व्हावी आणि त्याला धडा शिकवावा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी जे साहेबांबद्दल वक्तव्य केलं त्याचा धडा तर रात्री त्याला शिकवलाच शिवसैनिकांनी, पण अजून त्याच्या विरोधात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करून नरोटे साहेब आणि पाटील साहेबांना निवेदन दिलं आणि या निवेदनाच्या द्वारे लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा नोंदवून त्याच्यावर कारवाई व्हावा या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीनं आम्ही आज निवेदन दिलं. तरी साहेबांनी योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलं आणि खऱ्या अर्थाने त्याची लायकी नसताना तो गाणे बनवतो, याच्यानंतर त्यांनी जर परत काही बोलला तर त्याची जीभ छाटल्या जाईल अशा या पद्धतीनं आम्ही सगळे शिवसेना स्टाईलनी त्याला उत्तर देऊ. आणि जे हे कुत्रे पाळते, हे कुत्र्यांना जरा सांभाळा, नाही तर हे कुत्र्यांची विल्हेवाट लावायची आम्हाला चांगलीच माहिती.